भारतात पहिल्यांदाच होणारी पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धा पुण्यातील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या कालावधीत पार पडणार आहे. एजीसी स्पोर्ट्स चॅनल आणि पुण्याच्या पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने खेलोत्सव पॅरा एडिशन दोन हजार पंचवीस क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. पॅरालिम्पिक कमिटी तसेच पॅरा शूटिंग असोसिएशन ऑफ इंडियाच्या मान्यतेने ही स्पर्धा पार पडत असल्याची माहिती पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेते पद्मश्री मुरलीकांत पेटकर, आयोजक आकाश कुंभार तसेच आर्यन्स ग्रुपचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोहर मुकुंद जगताप आणि संचालक अजय मुकुंद जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आकाश कुंभार, मी खे खेल उत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच ए जी सी स्पोर्ट्स यांच्या पु आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व Paralympic Committee of India, Parashooting Association of India यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे खेल उत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती ए जी सी स्पोर्ट्स आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजनं केली, त्यांचे खूप खूप आभार. ह्या स्पर्धेमध्ये पॅरानेमबाजी, पॅरा जलतरण, त्याच्यानंतर पॅरा ॲथलीट्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत. या स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणजे दोन हजार छत्तीस जे ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं त्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर, त्यांचं जे स्वप्न आहे पन्नास मेडलचं, ते पूर्ण होण्याच्या उद्देशानं या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे.
या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, पॅरा ॲथलेटिक्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल या खेळांचं आयोजन करण्यात आलं असून खेळाडूंच्या स्पर्धेतील कामगिरीनुसार त्यांची आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धासाठी निवड केली जाणार आहे. या स्पर्धेत टोकियो आणि पॅरिस पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेती अवनी लेखरा तसेच कांस्यपदक विजेती मोना अग्रवाल, रुबिना फ्रान्सिस यांच्यासह तेरा पॅरालिम्पियन, पन्नास आंतरराष्ट्रीय पातळीवरून खेळाडू व देशभरातून सहाशे पेक्षा अधिक खेळाडू सहभागी होणार आहेत. पंधरा आंतरराष्ट्रीय पंच, पंधरा राष्ट्रीय पंच, पंधरा अधिकारी आणि पन्नास स्वयंसेवक या स्पर्धेचं काम पाहणार आहेत. या स्पर्धेमधून पंचवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत अल ऐन दुबई येथे होणाऱ्या पॅरा नेमबाजी विश्वचषकासाठी भारतीय संघाची निवड होईल. अल ऐन दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च केंद्र सरकार करणार असून भारतीय संघात स्थान मिळवण्यासाठी ह्या स्पर्धेत अनेक चुरशीच्या लढती होतील. पॅरा जलतरणमध्ये चौदा विभागात तर पॅरा ॲथलेटिक्समध्ये एकोणपन्नास विभागात स्पर्धा होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
या स्पर्धेमधनं नुसती स्पर्धा होत नाही आहे, या स्पर्धेतनं पॅरानेमबाजी संघाच्या भारतीय संघाची पॅरानेमबाजी भारतीय संघाची निवड होईल. त्याच्यामध्ये अल ऐन दुबई येथे विश्वचषक होणारे पॅरानेमबाजी, त्यासाठी भारतीय संघाची निवड होईल आणि ह्या दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो केंद्र सरकार करणार आहे. खेळाडूंना कुठलाही खर्च करायचा नाही आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून दुबईचा दुबई दौऱ्याचा खर्च होणार आहे. या स्पर्धेमध्ये डबल गोल्ड मेडलिस्ट अवनी लेखरा, कांस्य पदक विजेत्या मोना अगरवाल, रो कांस्य पदक विजेत्या रुबीना फ्रान्सेस, त्याच्यानंतर टोकियो सिल्वर मेडल व कांस्य पदक मेडल विजेते मनीष नरवाल यांच्यासारखे सोळा ऑलिम्पिक खेळाडू सहभागी होणार आहेत. तसेच पूर्ण देशभरातून सहाशेपेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आत्तापर्यंत अडीचशे लोकांनी नोंदणी केलेली आहे.
एजीसी स्पोर्ट्सच्या पुढाकाराने दिव्यांग खेळाडूंना खेलोत्सव पॅरा एडिशन स्वरूपात एक नवीन व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलंय. एजीसी स्पोर्ट्स ही क्रीडा वाहिनी आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचा भाग असून ग्रामीण भागातील क्रीडा क्षेत्र आणि तिथल्या खेळाडूंना प्रोत्साहन करणं हे या वाहिनीचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीज he real estate, शिक्षण, हरित ऊर्जा, पर्यटन, ऑटोमोबाईल, मीडिया अशा विविध क्षेत्रात काम करणारी संस्था असून सामाजिक भान ठेवून ग्रामीण विकास आणि युवकांच्या प्रगतीसाठी संस्था ही कार्यरत असते. या पत्रकार परिषदेला आयोजक संस्थेचे पदाधिकारी रफिक खान, कपिल मिसाळ, विष्णू धोत्रे आणि आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.